करायचंय का मग तुला?
ओ बाय माझ्या पिल्लू, ओ पिल्लू माझं, ओ ओ पिल्लू,
बघ इकडं थांब जरा. हे काय हे
अरे देवा, ये गडबड है बाबा.
काय हे बघा मम्मीचं नवीन स्टाईल.
ओ पिल्लू माझं, पिल्लू माझं पिल्लू.
इकडे बघू.
आता का आता का नाही नाही, पैशासाठी नाही समाधान. मट्टी मट्टी शहाणी.
Guys, good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू झालेले आहे. साहेब अजून तिकडे गेलेले आहेत, घुसलेले आहेत, त्यांना माहीत नाही मी इकडं आलेलो. साहेब आता कसे पळत येतात नुसतं बघा तुम्ही. साहेबांचं रनिंग बघा नुसतं आता. हां, त्याला आवडत नाही मी पुढे गेलेलं, त्याला पुढे जायचं असते. हा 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 गेलं बघ, वास लागला कशाचा वास. काळाचा विशेषच आहे आमच्या. चल चल चल, शिशी करते शिशू. हा ग बापले, हा ग बापले, पाण्यात उडी मारतो, चिक्कल आहे काळ्या खाली. चल इकडे. अरे हो, लगेच पळतोय कसा लगेच. चला फिरवतो आला आणि जाऊ. वातावरण तर 2-4 दिवस झालं सलग असंच आहे. आज जरा कमी वाटतंय दररोजच्यापेक्षा. बघूया काय होते सीन. पाऊस तर काल तुफान पडला, तुफान. तिकडं दुकानापाशी तुफान पडला, काय सांगायचं. चला काळा जाईल पळून इथनं कुठनं जाईल, रिस्क घ्यायला नको आहे. चला, कोणतं दिसलंय, कोणतं दिसलं आपल्याला, कोणतं हाक मारले आपल्याला, कोण मारला असेल? अगं बापले, हिनं मारली, मी फसवलं तुला. मग सकाळ सकाळी फसवलं. चलनी मम्मीने फसविंग. ये चला, चल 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 ये चला. अगं बापरे, पळते, पकड तिला. माकड तोंडी. जरा चहा गरम नाही कर लवकर.
नाही रे.
फरायचं पैसे झाला इकडं आज. मस्त मस्त. चला चहा पिऊ आणि फ्रेश होऊ.
पैसे येत आहे ते पीक विमा तेलाला काय गेलं 500 असं ते म्हणत असं.
बर ते आहे. साहेब कुठं बसलं? हिंदी केसरी.
आम्हाला काय जनावर राखण्यासाठी नव्हती हो म्हणजे.
बर निवांत पसरिंग कच्छू नाही बोली. ठीक आहे.
मॅडमचा स्वयंपाक झोपला झालेला दिसतोय.
हो, माझा इकडे कोणी आणलाय? स्वयंपाक 7ला झालाय, 7:30ला स्वयंपाक झालेला आहे.
देवीची पूजा चालू आहे. चला चला मग जाऊया, बाय बाय. चला जेऊया. आणि आज आहे स्पेशल बघू शकता, फराळाचं स्पेशल आहे, चपाती आहे आणि भाजी आहे घेवड्याची. चला जीव
करायचंय का मग तुला?
ओ ग बाय माझ पिल्लू, ओ ग पिल्लू माझ, ओ
बघ इकडं, थांब जरा. हे काय
फोटो पाठवला.
ग पिल्लू माझ,
हे काय
अरे देवा, ये गडबड है बाबा.
ओ ग पिल्लू माझ, ओ ग पिल्लू माझ, पिल्लू,
हे बघा मम्मीचं नवीन स्टाईल. इकडे बघू, असू दे,
व्हिडिओला जाऊन
ओ ग पिल्लू माझ
घाबरू नको, सो मीच आहे.
गप
ग
<laughs> आमची आई
संपणार आहे.
चल
वली झाली ते म्हणून केलंय रे बाबा, आंबाडा बांधायचं.
असू दे, मग चांगली गोष्ट आहे. आम्ही कुठं नाही म्हणते.
चलो बाय माझ ग,
ही आई, आमच्या आईची हेअरस्टाईल.
चलो बाय माझ ग,
असं वाटतं एक लहान पोरगी आल्या लुटू लुटू करत.
ओ ग बाय माझ ग. अहो मारते आपलं पावते ते बाय राहू दे. चल आपण जाऊ भात
हे बघ, देख सारखं.
चल बाय,
चलो.
अगं बापरे, चाटते पप्पाच्या तोंडात चाटते.
चल बाय, चल बाय, बाहेर चल, चल बाहेर.
अरे बापरे, पप्पी दिली.
आय घ्या बाबा, तुम्हाला पण बघते मी परत ना.
वा वा ग बाय वा, ये चल चल बाय, हा चल चल चल
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चल चला बाय, चल चल बाय, काय चल बाय, घाबर, चल चल, हा ये चल, हा चल.
तुमच्या बापाला परत येणार नाही.
आज खाली मोठं खाली काय काय नसते बाहेर.
चला, हे यांचं सुरू राहणार आहे दंका. चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल आणि मम्मीची हेअरस्टाईल जर आवडली असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.